गावाकडचा म्हणतो मुंबईकडच्या का लई आहे आणि इकडला म्हणतो गावाकडच्यांनी खाल्लंय, आणि या दोन्हींच्या द्वंद्वामध्ये आपलं निम्म आयुष्य कोर्टात चाललंय. हा विषय जाणीवपूर्वक बोलण्याची गरज यासाठी निर्माण झाली. आज खऱ्या अर्थानं ग्रामीण भाग आणि शहरी भागातलं द्वंद्व दोन भावांमधलं इतकं वाढत चाललंय की रामायण कथेला आम्ही आठ आठ लाख रुपये खर्च करतो, पण राम लक्ष्मण जर एकमेकांचं तोंड पाहायला तयार नसतील तर कोणता अध्यात्म आम्हाला कळालंय. या भावांमध्ये वाद निर्माण करायला जर सगळ्यात मोठं कारण कोणतं असेल ते कारण तुम्ही होऊ पाहताय, पण माहेरचे गोडवे गाताना सासरच्याही घराला खऱ्या अर्थानं तुम्ही सुरुंग लावताय का याचा विचार करा. आणि जर तुम्हाला तुमचं माहेर तपासायचं असेल फक्त तीन महिने तुम्ही तुमच्या माहेरी जाऊन राहा आणि तिसऱ्या महिन्यामध्ये तुमच्या कुटुंबाची, तुमच्या भावंडांचे तुमच्याबद्दलचं वागणं पहा, त्यानंतर तुम्हाला वास्तवातलं तुमचा स्वाभिमान कुठं हे कळून येईल. कारण माझ्या बहिणींना हात जोडून तुम्हाला विनंती करतो, थोडासा समन्वय तुमच्या जावाजावांमध्ये जर आला तर रक्ताची नाते आयुष्यभरासाठी तुटणार नाहीत. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. कारण हे तर मोठं फॅड आलंय आता. गावाकडचा म्हणतो मुंबईकडच्या का लई आहे आणि इकडला म्हणतो गावाकडच्यांनी खाल्लंय, आणि या दोन्हींच्या द्वंद्वामध्ये आपलं निम्म आयुष्य कोर्टात चाललंय. सगळ्यात मोठी अवस्था आहे. आणि आज जर खऱ्या अर्थानं कोरोनानंतरचा काळ जर पाहिला ना महाराज, हा विषय जाणीवपूर्वक बोलण्याची गरज यासाठी निर्माण झाली. आज खऱ्या अर्थानं ग्रामीण भाग आणि शहरी भागातलं द्वंद्व दोन भावांमधलं इतकं वाढत चाललंय की रामायण कथेला आम्ही आठ आठ लाख रुपये खर्च करतो, पण राम लक्ष्मण जर एकमेकांचं तोंड पाहायला तयार नसतील तर कोणता अध्यात्म आम्हाला कळालंय. विचार मात्र करावा लागेल. महाराज, इथं बसलेल्या प्रत्येकानं रामायण ऐकलंय, इथं बसलेल्या प्रत्येकानं रामायण वाचलंय, इथं बसलेल्या प्रत्येकानं रामायण पाहिलंय, पण या महाराष्ट्राची दुर्दम्य शोकांतिका अशी आहे, तुम्ही आम्हाला पाच पाच लाख रुपये देऊन आमच्या रामकथा आयोजित करता, पण गा गावाला गेल्यानंतर लक्ष्मण भैयावर आणि तो तिकडून इकडल्या राम भैयावर जर आक्रमण करत असेल, एकमेकांवर खडे फोडत असतील, तेवढ्या गोड रामकथा आम्ही शिकलो काय? सगळ्यात मोठा प्रश्न आहे. का तर रामायण तुम्ही बारकाईनं अभ्यासाव, रामायणाचा पूर्वार्ध जर आम्ही पाहिला, राम लक्ष्मणांचं प्रेम दिसतं, राम भरत भैयाचं प्रेम दिसतं, आणि त्याच रामायणाचा उत्तरार्ध जर आम्ही पाहिला तर वाली आणि सुग्रीवात निर्माण झालेला वीस संवाद असेल किंवा लंकाधिपती रावण आणि विभीषणात निर्माण झालेला लालसा असेल. लंका सोन्याची होती, महिला मंडळ कशाची? सोन्याची. इथं एक तोळा करायचं म्हणलं तरी सोन्याच्या पप्पाबरोबर वर्षभर भांडावं लागतंय. ते सगळी लंका सोन्याची होती, पण रक्ताचा भाऊ भावाच्या विरोधात उभा ठाकला, सोन्याची लंका मातीमोल झाली. आणि प्रभू रामचंद्रांच्या जीवनात चौदा वर्षांचा वनवास होता, पण लक्ष्मण आणि भरत भैयासारखा भाऊ सोबतीला होता, म्हणून तर चौदा वर्षाच्या वनवासानंतरही प्रभू रामचंद्र पुन्हा एकदा अयोध्येचा राजा होता. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. बरं, आज खऱ्या अर्थानं रामायणातून आपण आपल्या घरापर्यंत येऊयात. बांध करून बंगला बांधला, आणि आयुष्यभर गावाकडं वाद करून इकडं फ्लॅट घेतला, एक तरी उदाहरण सापडेल का? ज्यांनी खऱ्या अर्थानं घरं बांधली, ज्यांनी मुलं घडवली, त्यांचा बारकाईनं अभ्यास करा. त्यांनी फुटभर बांधावरून आणि वन बी एच के फ्लॅटवरून आयुष्यभर वाद घातलेच नाही. त्यांनी खऱ्या अर्थानं आपली लेकरं घडवण्याकडे लक्ष दिलं. आणि ज्यांनी फक्त वन बी एच के आणि फुटभर बांधांच्या आयुष्यभर वाद घातले, त्यांनी स्वतःच्या आयुष्याची तर माती केली, पण न कळत्या वयातल्या आमच्या छोट्या छोट्या लेकरांना सुद्धा याच वादात ओढून त्यांना पोलीस स्टेशनची पायरी चढायला लावून आपण आपल्या हाताने गुंठाभर जमिनीसाठी आणि वन आर के फ्लॅटसाठी त्यांना खऱ्या अर्थानं पोलीस स्टेशनची पायरी चढायला लावून पुढची पिढी आपण बर्बाद करतोय. शोकांतिका आहे. बरं, आजपर्यंत या वादांमध्ये जेवढे पैसे तुमचे कोर्टात गेलेत यातला एक रुपया तरी तुम्हाला परत मिळाला आहे का, याचा मात्र विचार करा. अरे दोन भाऊ जे लहानपणी आईच्या शेजारी झोपले ना, तर आईचं तोंड तुझ्याकडं का आईचं तोंड माझ्याकडं यावरून एकमेकांचे केस ओढत होते. तीच पोरं आता अवघ्या फुटभर बांधासाठी भावाभावांवर केस टाकत असतील तर आम्ही नेमकं संस्कारक्षम झालोय का, याचा विचार या निमित्तानं होणं खऱ्या अर्थानं गरज आहे. कारण भाऊ हा शब्द उलटा वाचला तो होतो उभा. जो कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या भावाच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहतो तो म्हणजे भाऊ. आणि जिथं जिथं भाऊ भाऊ एकत्र आहेत, आज कुठेही जा, समाजाच्या पाठीवरती घरे एका वेगळ्या उंचीवर आहेत. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आणि माझ्या बहिणींनो, मी तुम्हाला चुकीचं ठरवत नाही, पण तुमच्या पायावर डोकं टेकून विनंती करतो, या भावांमध्ये वाद निर्माण करायला जर सगळ्यात मोठं कारण कोणतं असेल ते कारण तुम्ही होऊ पाहताय. हे सगळ्यात महत्त्वाचं वाक्य आहे. याचं कारण असं आहे, अवघ्या फुटभर बांधासाठी गुंठाभर जमिनीसाठी खऱ्या अर्थानं तुम्ही फक्त जर तुम्हाला वाटत असेल ना, तुम्हाला तुमच्या माहेरचे गोडवे गायचे असतील, तुमच्या आई वडिलांचा सांभाळ तुम्ही केलाच पाहिजे, ती तुमची जबाबदारी आहे. पण माहेरचे गोडवे गाताना सासरच्याही घराला खऱ्या अर्थानं तुम्ही सुरुंग लावताय का, याचा विचार करा. आणि जर तुम्हाला तुमचं माहेर तपासायचं असेल, फक्त तीन महिने तुम्ही तुमच्या माहेरी जाऊन राहा आणि तिसऱ्या महिन्यामध्ये तुमच्या कुटुंबाची, तुमच्या भावंडांचे तुमच्याबद्दलचं वागणं पहा. त्यानंतर तुम्हाला वास्तवातला तुमचा स्वाभिमान कुठं हे कळून येईल. आणि उद्या जर त्याच्यावर वेळ आली, त्याचा भाऊच पुढे येणार आहे, हे जीवनात कधी विसरू नका. स्वार्थ खऱ्या अर्थानं प्रपंचातला एक भाग आहे, पण तो स्वार्थ पाहताना खऱ्या अर्थानं त्या स्वार्थामुळं कुटुंबाचाही नात्यांची माती होतीये का याचा विचार करा. कारण माझ्या बहिणींना हात जोडून तुम्हाला विनंती करतो, थोडासा समन्वय तुमच्या जावाजावांमध्ये जर आला तर रक्ताची नाती आयुष्यभरासाठी तुटणार नाहीत. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आयुष्यात जर आईबरोबर भांडलात तर आईबरोबर तुम्ही लगेच खऱ्या अर्थानं एकमेकांचं तोंड पाहणं आयुष्यभरासाठी बंद करता का? पण जावेसोबत थोडंसं भांडण झालं, आम्ही एकमेकांचे तोंड पाहणं बंद केलंय. शेवटी एकाच फ्लॅटला मध्ये भिंत आली आहे आणि या भिंतीमध्ये तुमचे सासरे मात्र शेवटच्या मरण घटना डोळे उघडे असतानाही भोगतायत. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. कदाचित माझं बोलणं वाईट वाटेल, माझा राग येईल, पण माझ्या बहिणींना भावाच्या नात्यानं विनंती करतो, कधी कधी दोन पावलं माघारी घ्यायला शिका.
याचं कारण असं आहे, जर आज दोन पावलं मागं आलात, उद्या कुणाचीच वेळ कुणाला सांगून कधी येणार नाही. पण जर उद्या वेळ आली तर रक्ताची नाती कामी येतात, हे जीवनात कधी विसरू नका. आणि हात जोडून तुम्हाला विनंती आहे, या बांधांच्या फुटबार खऱ्या अर्थानं ते आयुष्याची माती करू नका. कारण आज तुमच्यावर येणारं बालंड मी उघडपणे सांगतो महाराज, मुंबईत आलेला भाऊ काबाड कष्ट चाळीत राहिला, पत्र्याच्या खोलीत घाटकोपरला राहिला, आयुष्यभर त्यानं काबाड कष्ट केले आणि त्यातून कुठेतरी one R K one B H K flat घेतला. गावाकडच्या भावाकडे खऱ्या अर्थानं जी जमीन होती, खडकाळ जमीन होती, पण त्यानं तिची नांगरटी करत आयुष्यभर काबाड कष्ट करून ती जमीन सरळ केली. आज ज्या दिवशी खऱ्या अर्थानं वाटपाची वेळ आली तेव्हा त्याच्या डोळ्यात तुमचा फ्लॅट भरला आणि तुमच्या डोळ्यात त्याची जमीन भरली. मग आयुष्यभर खऱ्या अर्थानं त्याचं लक्ष फ्लॅट राहिलं आणि तुमचं त्यांनी जमीन किती खाल्ली याकडे राहिलं. पण रक्ताच्या नात्यानं अवघ्या काही पैशासाठी आम्ही आयुष्यभरासाठी तिलांजली दिली. म्हणजे मायबापांनी जन्म दिला त्यांच्या डोळ्यात जर आपल्यामुळं पाणी येणार असेल, तुम्ही कितीही नवरात्राचे उपवास केले आणि तुम्ही कितीही आषाढी वारी केली, जगाचा मालक तुम्हाला जवळ करेल का? एवढा विचार या सोहळ्याच्या निमित्तानं करू शकलो. स्वर्ग शोधायची गरज नाही, तुमचं घरच स्वर्ग झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
आता माझ्या बहिणीन तुम्हालाही एक आता विषय निघालाय, ते एक प्रश्न विचारून जा. तुम्हाला भाऊ आहे ना? नाही भाऊ आहे ना? त्या भावाला भाऊबीजेला भेटायला गेलतात ना? येणे प्लॉट वाढले का जास्त? गेलतात ना? त्या भावाला ओवाळताना तुम्ही सांगत होतात, अरे सण आहे आज वर्षाचा, आहे भाऊ बीजेचा, नेत्रांच्या निरंजनानं भावास ओवळण्याचा. तसा कृष्ण आहे द्रौपदीस, तसा लाभलासी तू मला, ओवाळते भाऊराया, औक्ष माझे लाभो तुला. कारण भाऊ म्हणजे शक्ती आहे तर बहीण म्हणजे भक्ती आहे, भाऊ म्हणजे कर्तृत्व आहे तर बहीण म्हणजे मातृत्व आहे. भाऊ बहिणीचं नातं काय असावं हे आम्हाला महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय आणि मुक्ताईंकडे पाहून समजतं. भाऊ बहिणीचं नातं काय असावं हे आम्हाला भगवान श्रीकृष्ण आणि द्रौपदी मातेकडे पाहून समजतं. भाऊ बहिणीचं नातं काय असावं हे आम्हाला शिवचरित्राचं पाणनपान शिकवतं. पण जी बहीण रक्षाबंधनला आपल्या भावासाठी राखी आणि भाऊबीजेला रुमाल घेऊन जात होती, हळूहळू खऱ्या अर्थानं गावाकडेही गुंठ्याच्या लाखाच्या पुढे बाजारभाव गेले, म्हणून फुटभर बा गुंठ्याभरा जमिनीसाठी तीच बहीण आता राखी आणि रुमालासोबत पाचशे रुपयाचा स्टॅम्प घेऊन आपल्या भावाकडे हिस्सा मागायला जात असेल तर माझ्या बहिणीने तुम्ही कितीही भगर खाऊन सोमवार केले आणि कितीही भेंडी खाऊन नवरात्र केली तो जगाचा मालक तुम्हाला जवळ करेल का, याचाही विचार मात्र नक्की करा. कारण आज तुमच्या भावाच भावाचा बंगला तुम्ही पाहताय, त्या भावाच्या खिशातले पैसे तुम्हाला दिसताय, पण इथं बसलेल्या प्रत्येक ताईनं एक विचार मात्र नक्की करावा. ज्या दिवशी तुमचं लग्न झालं ना तो दिवस आजही डोळ्यासमोर आठवून पहा. तुमच्या शेतकरी बापाच्या खिशात रुपयासुद्धा नव्हता हो, पण तुमच्या दहावीला असणाऱ्या भावानं सांगितलं, बाबा काळजी करू नका, आपण रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करू, पण आपली ताई नेहमी सुखी राहिली पाहिजे.
माझ्या बहिणीनं तुमच्या लग्नासाठी त्या भावानं कर्ज काढलं, दोनच पतपिढीचे सोसायटीचे हप्ते गेले, तुमच्या बाळंतपणाचा लाख रुपये खर्च त्या भावाच्या अंगावर पडला. प्रत्येक ताईनं एकच विचार करावा की खऱ्या अर्थानं त्याचं लग्न होईपर्यंत तो तुमच्या लग्नाचंच कर्ज फेडत होता, पण कुठेतरी गुंठ्याला लाखाचा भाव आला आणि येणे प्लॉट वाढू लागले. म्हणून रक्ताच्या नात्यांना जर तुम्ही क्षणात तिलांजली देणार असाल, तुम्ही कितीही परमात्म्याची पूजा केली, जगाचा मालक जवळ करेल का याचा मात्र विचार नक्की करा. कारण जगातलं कोणतंही नातं एका पिढीपर्यंत सम्यक असतं, पण बहीण भावाचं नातं पुढच्या तीन पिढ्यांसाठी सम्यक असतं. कारण ज्या दिवशी तुमच्या लेकीचं लग्न झालं ना, तुमची लेक तुमच्या गळ्यात पडून जेवढी रडली नाही, तिच्या वडिलांच्या गळ्यात पडून जेवढी रडली नाही, तेवढी मामाच्या कुशीत गेल्यानंतर हमसून हमसून रडली. कारण मामा हा तिचा फक्त मामा नव्हता, तिच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये हक्कानं उभा राहणारा तो तिच्या जीवनातला हक्काचा मित्र होता. पण तोच तिच्या जीवनातला हक्काचा मित्र तुटपुंज्या नोटांसाठी ना अवघ्या गुंठा गुंठाभर जमिनींसाठी आम्ही कायमचं दूर करणार असू, तर काल्याच्या दिवशी गोकुळातून येणारा परमात्मा काला ग्रहण करून जर आपलं घरच स्वर्ग नसेल तर गोकुळात माघारी जात असेल तर खऱ्या अर्थानं आपला सप्ताह परिपूर्ण होईल का याचा विचार करा. आणि जर खऱ्या अर्थानं काल्याच्या अगोदर जर ह्याच नात्यांमधला दुरावा दूर केला, तुम्हाला गोकुळ शोधायची गरज नाही, तुमचं घर गोकुळ होईल. आणि त्या दिवशी काल्याच्या दिवशी येणारा गोकुळातला परमात्मा गोकुळ नावात घरात विराजमान होईल, तेव्हा वास्तवामध्ये तुमच्या जीवनाचा परमार्थ सफल होईल. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. विठ्ठला
विठाला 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 विठाला.
आता मूळ मुद्द्यावर येतो महाराज. सुखासाठी घर बांधलं, इथून आपण निघालो होतो. आता सुखासाठी फ्लॅट घेतला, घेतला ना, जवळजवळ पंचावन्न लाख रुपये मोजले, पण फ्लॅट घेतला. आता ज्या फ्लॅट पप्यासाठी घेतला की तुम्ही तुमच्यासाठी घेतला? पप्यासाठी. ज्या दिवशी तुम्ही फ्लॅट घेण्याचा विचार केला त्या दिवशी फ्लॅटची इथं स्क्वेअर फूटची किंमत होती साडेसातशे रुपये स्क्वेअर फूट. पण आयुष्यभर काबाड कष्ट करून दोन रुपये गाठीशी आल्यानंतर तुम्ही फ्लॅट बुकिंग केला तेव्हा इथं स्क्वेअर फूट होतं साडेतीन हजार रुपये. म्हणजे तुमच्या जीवनातली जवळजवळ तीस वर्ष, ज्या देहाचा क्षणाचाही भरवसा नाही अशा क्षणभंगूर देहाचे तीस वर्ष पप्प्यासाठी एक फ्लॅट घ्यायला घालवली, बरोबर? मग जर तुमच्या जीवनातली तीस वर्ष तुम्ही पप्प्याला दिली तर तुम्ही गेल्यावर तुमचा लाडका पप्प्या म्हणेल का आपल्या वडिलांनी आयुष्याची तीस वर्ष या घराला दिली, मग त्यांना शेवटच्या आंघोळ आपण आपल्या बेडरूममध्ये घालू, नंतर आपली लाडकी बायको लादी पुसून घेईल. तुम्ही घर लाखाचं काय पण कोटीचं जरी घेतलं तर एकदा तुटक्या खाटेवर गरम पाण्याचा हा देह बाहेर आला आणि तोंडात तुळशीचं पान गेलं की त्या घराशी आपला कायमचा संबंध. मग सुखासाठी फ्लॅट घेतला, आता विचार करा सुख मिळालं. आता सुखासाठी बायको केली, बायको आपली कुठपर्यंत आहे? सहा पत्र्याखाली अग्निडाग देईपर्यंत बायको आपली. एखादी ताई म्हटली महाराज व्यासपीठावर असं का बोलले, कारण मी गेल्यावर चर्चा नको, कारण त्या टोळ्या जास्त वाढल्यात आपल्याकडं. त्याच्यामुळं पुरावा म्हणून एकच करा दादा, पुढच्या वीस वर्षासाठी पडवळनगरमध्ये सती प्रथा परत चालू करून पहा.
आता हा विचार तुम्ही घरी जाऊन करा. दूध का दूध पाणी का. आता सुखासाठी पप्या जन्माला आला. महिला मंडळ, पप्या आपला कुठपर्यंत आहे? जोपर्यंत पप्याच्या डोक्यावर पिवळ्या तांदळाचा मार पडत नाही आणि नवीन आलेली गुड्डी जोपर्यंत पहिल्या श्रावणपाटीला जात नाही आणि पहिल्या श्रावणपाटीच्या आणलेल्या सारणाच्या पोळ्या जोपर्यंत पुढच्या सोसायटीत वाटल्या जात नाही तोपर्यंत पप्या आपला. पण एकदा रिकामी पाटी घरी आली तिथून पुढं महिला मंडळ पप्या आपला राहत. तुम्ही म्हणताय मी म्हणत. आता सुखासाठी बांध कोरले, फ्लॅटचे वाद घातले, तो फ्लॅटन बांधही आपला किती दिवस आहे? ज्या खऱ्या अर्थानं बांधासाठी दिवाळीच्या सणाला गावी न जाता आम्ही कोर्ट खऱ्या अर्थानं गाजवलं, तो बांधन ती जमीनही आपली किती दिवस हो? एकदा आपली दशक्रिया झाली आणि आपल्या तेरवीचं गोड जेवण सगळं गाव किंवा सोसायटी जेवली की चौदाव्या दिवशी तुमचा लाडका बाप्या गावाकडं ग्रामपंचायतमध्ये इथं महानगरपालिकेत गेल्याशिवाय राहत नाही. आणि तुमच्या मृत्यू दाखला पाहिला की तिकडं तलाठी भाऊसाहेब आणि इकडं भाऊसाहेब का तुमच्या नावाला कंस टाकून पप्याचं नाव टाकल्याशिवाय राहत. मग ज्या बांधासाठी ज्या फ्लॅटसाठी अख्खं आयुष्य कोर्टात गेलं तोही आपला किती दिवस आहे? मोजून तेरा दिवस आहे. म्हणजे ज्या प्रपंचात आम्ही तल्लीन आहोत, कसाही करा शेवटी मात्र तो नश्वरच आहे. आणि या मृत्यूलोकात जे काही साध्य करायचं आहे तो भगवान परमात्मा ईश्वर आहे. आणि या नश्वर देहानं ईश्वराला जर नामाधारे या मृत्यूलोकात जर खऱ्या अर्थानं साध्य केलं, या देहाचं कल्याण आहे. आणि तो परमात्मा आपलासा होण्याचा मार्ग कलियुगी उद्धारे हरीच्या नामे, आणि त्या नामचिंतनाचं हित या मृत्यूलोकातील जीवानं साधलं तर या देहाचं कल्याण आहे. आणि तो मार्ग दाखवणारे संतरूपी माता पिता आहेत. म्हणून आजच्या अभंगाच्या प्रथम चरणामध्ये धन्यता त्या माता पित्यांना आहे.